नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय खूपच इंटरेस्टिंग आहे, हेल्पफुल आहे, त्यामुळे कृपा करून व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण पहा. आपल्यापैकी बरेच जण शेती करतात, परंतु तुम्हाला माहिती आहे का या शेतीसाठी कोणतरी अविरतपणे काम करत असतं. कोण तर आपण कधी जर शेतात गेलो आणि तेथे जर निरीक्षण केलं, आपण खाली बसतो ना कधी कधी उन्हात, तर तेथे ना खूप साऱ्या मुंग्या अशा खाली फिरताना आपल्याला दिसतात. तर यांना अविरतपणे काम करत असतात. कशासाठी? तर यांना म्हणजे त्यांचं त्यांचं ते खाद्य शोधत असतील, काही करत असतील, पण त्याचबरोबर त्या जैविक खताची निर्मिती करत असतात, जे आपल्या शेतीसाठी खूप आणि खूपच उपयुक्त आहे. मुंग्या जर नसतील तर आपली शेती केवळ आणि केवळ अशक्य आहे, म्हणजे ती शेती नापीक राहते, तेथे काहीही पिक पिकत नाही. तुमचा विश्वास बसणार नाही, एक चौरस किलोमीटर एवढ्या परिसरात जवळजवळ पन्नास पन्नास टन खत निर्मिती मुंग्या करतात, म्हणजे जैविक खताची निर्मिती करतात. आता मुंग्यांचे हे जे वारूळ असतात असे, हे रेअरली आहेत सध्या, म्हणजे बऱ्यापैकी तर कुठे असे दिसत दिसून येत नाहीत. मीच म्हणजे मला ज्यावेळेस ही माहिती मिळाली त्यावेळेस मला वाटत होतं की ही सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवी. त्यानंतर ना मी असे वारूळ शोधत होते, परंतु जवळजवळ आठवडा दीड आठवडा तो प्रयत्न तसाच राहिला, कारण माझ्या घराच्या जवळ आम्ही जरी शेतातच राहत असलो तिथेसुद्धा एकदम छोटे छोटे वारूळ आहेत. असे मोठं वारूळ जे मला तुम्हाला दाखवायचं होतं ते काही कुठे भेटत नव्हतं. त्यामुळे घराच्या थोडंसं अंतरानं म्हणजे अंतरावरती एक शेत आहे, ज्या म्हणजे असं कसं माळराना शेजारी, म्हणजे येथे ना असं थोड्या थोड्या अंतरावरती अशी मोठमोठाली वारुळं आहेत. आता या वारुळाची उंची जवळजवळ साडेतीन ते चार फुटापर्यंतची आहे. म्हणजेच काय असतं, जेवढी उंच वारूळ जमिनीच्या वरती असतं ना तर तितकंच ते जमिनीच्या खाली पण बनवलेलं असतं. मुंग्यांच्या तोंडात जे फॉर्मिक ॲसिड असतं ना तर त्याचा वापर करून, आणि विशेष म्हणजे आजूबाजूची कसलीच माती त्या घेत नाहीत, फक्त जमिनीतली जी माती असते ना गार, तीच माती आणि त्यांच्या तोंडातलं ते ॲसिड याचा वापर करून करून हे वारूळ असं वरती वरती त्या बनवत चालतात. आता हे बनवल्याच्या नंतर ना म्हणजे तुम्हाला विशेष वाटेल की आता इतकं ऊन आहे आपल्या डोक्यावरती, म्हणजे आता झाकड आहे, <laughs> परंतु असल्या उन्हातसुद्धा याचं टेम्परेचर मेंटेन राहतं. आता अकरा वाजलेले असतील, परंतु तरीसुद्धा हे थंडच आहे. आणि विशेष म्हणजे आता उन्हाळ्यात म्हणजे ज्यावेळेस जवळजवळ सेहेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत आपण आपलं पोचलेलं होतं, तर अशा वेळेस मुंग्यांच्या वारुळातलं जे तापमान असतं ना तर ते फक्त वीस ते बावीस डिग्रीपर्यंतच असतं. आता कसं तर याचं एक जबरदस्त मॅनेजमेंट आहे याच्या मागे. हे जे चेंबर असतात ना मुंग्यांचे, आपण जे होल म्हणतो, तर याच्यामध्ये पहाटेची जी थंडगार हवा असते ना तर ती भरली जाते पहाटेच्या वेळी, आणि मग दिवसभर त्यांना ही हवा पुरते. आणि जसं जसं टेम्परेचर वाढेल म्हणजे ऊन वाढेल तसं तसं ते आतली गरम झालेली हवा या चेंबरमधून बाहेर फेकली जाते, परंतु तरीसुद्धा त्यांना दिवसभर ती थंड हवा पुरेल इतकी त्यात ती शिल्लकही राहते. आता याचा जो शेवटचा जो कप्पा असतो म्हणजे जमिनीच्या आतला शेवटचा कप्पा, तर तेथे राणी मुंगी असते.
एक पूर्ण जे वारूळ असतं मोठं, तर त्याच्यामध्ये राणी मुंगी एकच असते आणि पाच फुटापर्यंत जे अशी जी मोठमोठी वारुळं असतात तर त्याच्यात जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लाख मुंग्यांचं वास्तव्य असतं. म्हणजे विचार करा, आपण एवढं मोठं वारूळ जर आपण आपल्या कोणत्या कामासाठी जर तोडलं तर आपण जवळजवळ किती मुंग्यांचं अस्तित्व धोक्यात घालतो. म्हणजे त्यांचा त्यांना ते नव्याने ते तयार करतात, बनवतात, परंतु कारण त्या प्रचंड म्हणतात ना, म्हणजे सैनिकी वृत्ती असते त्यांची, प्रचंड काम करण्याची ताकद आहे त्यांच्यात, खूप मोठी लढाईसुद्धा त्या खेळतात. म्हणजे त्या काय अशा बसून राहत नाहीत आपण जर एक वारूळ तोडलं तरी, परंतु का तोडायचं ना, कारण त्या आपल्यासाठी मदत करतात, आपण पण त्यांच्यासाठी करायचं. आणि तुम्हाला आठवतंय का, तुम्ही लहान असताना वारुळाची पूजा करायचो आपण, तर वारुळाची पूजा करताना त्या त्या म्हणजे पूजेमध्ये ना आपण दूध, परत बत्तासे, लाह्या इतके पदार्थ ना ठेवायचो, परंतु साप कधी असे पदार्थ खातो का? कारण साप तर मांसाहारी असतो. तर सापासाठी नव्हतो, आपल्या पूर्वजांना मुंगीचा व्हिडिओ चालला आहे आणि मुंगी माझ्या चेहऱ्यावरती आली. तर साप म्हणजे आपल्या पूर्वजांना हे चांगल्या प्रकारे माहिती होतं की साप म्हणजे हे जे ते ठेवायचे ना नैवेद्य म्हणून, तर हा हे सापासाठी नव्हतंच मुळी. त्यांनाही मुंगीचं महत्त्व माहिती असावं आणि म्हणूनच त्यांच्यासाठी, त्यांचं संवर्धन करण्यासाठी त्यांची पूजा आणि त्यां त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ म्हणून ते बत्तासे, लाह्या वगैरे असावेत. म्हणजे मला तरी असं वाटतं, कारण साप असे खातच नाही ना मा लाह्या वगैरे, सापाला तर उंदीर वगैरे असे भक्ष्य आवडतं मांसाहारीच. तर म्हणजे आपल्या पूर्वजांनासुद्धा याचं ज्ञान होतं. मला बऱ्यापैकी म्हणजे थोडंफार होतं, परंतु ज्यावेळेस मी ही माहिती घेतली ना तर खरंच मला वाटलं की ही सगळ्यांशी शेअर करायला हवी, त्यामुळे मी मुद्दामून आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माहिती, आणि माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला, आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.